नमस्कार, मी अल्ताफ मुल्ला आपले हस्तरेषा विज्ञान चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण तळ हातावरील पर्वत हा विषय पाहूया. हस्तरेषाशास्त्रामध्ये हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून ही व्हिडिओजची शृंखला असेल. प्रत्येक व्यक्तीच्या तळहातावर कमी जास्त प्रमाणात पर्वत विकसित अथवा अविकसित असलेले दिसून येतात. त्यांच्या स्थितीवरून आपण अनेक अनुमाने काढू शकतो. या पर्वतांना त्यांच्या फुगीरपणामुळे काही हस्तरेषा तज्ज्ञ त्यांना उंचवटे असेही म्हणतात. त्यांची नावे त्या ग्रहांच्या अनुषंगाने या शास्त्रात दिली गेलेली आहेत. ज्योतिषशास्त्रातील एक प्रमुख अंग म्हणजे हस्तरेषाशास्त्राकडे पाहिले जाते. त्यामुळे की काय त्या पर्वतांचे नावे पण कुंडलीच्या ग्रहांच्या नावाशी तंतोतंत जुळत असतात. इतकेच काय, पण त्या ग्रहांचे वैशिष्ट्येही दोन्हीकडे सारखेच आहेत असे आढळून येते. काही वेळा एखाद्या व्यक्तीचे जन्मवेळ बरोबर मिळू शकत नाही, म्हणून ती वेळ बरोबर ठरविण्याचे कार्यही हस्तरेषा तज्ज्ञ या पर्वतांच्या आणि इतर रेषांचा अभ्यास करून पूर्ण करू शकतो. पर्वतांची नावे. आपल्या तळहातावर खालील पर्वत असतात: गुरु पर्वत, शनी पर्वत, रवी पर्वत, बुध पर्वत, खालचा मंगळ पर्वत, ऊर्ध्व मंगळ पर्वत, चंद्र पर्वत, हर्षल पर्वत, नेपच्यून पर्वत, प्लुटो पर्वत, राहू पर्वत आणि केतू पर्वत. एक किंवा अनेक पर्वत हातावर बलवान असतील तर त्या प्रमाणात कमी अधिक मिश्र स्वरूपात त्या व्यक्तीचे स्वभाव आणि विचार बनत असतात. तळ हातावर पर्वतांचे स्थाने पुढीलप्रमाणे मानले गेलेले आहेत. गुरुपर्वत. या पर्वताचे स्थान तळ हातावर तर्जनीच्या बोटाच्या मुळाखाली आणि खालच्या मंगळ पर्वताच्या वर असते. शनी पर्वत. या पर्वताचे स्थान मध्यमिकेच्या बोटाच्या पायथ्याखाली आणि हृदयरेषेच्या वर सीमित झालेले असते. रवी पर्वत. या पर्वताचे स्थान अनामिकेच्या बोटाच्या मुळाखाली आणि हृदयरेषेवर असतो. बुध पर्वत. हा पर्वतसुद्धा करांगुळी बोटाच्या मुळाखाली आणि हृदयरेषेच्या वर असतो. शुक्र पर्वत. या पर्वताचे स्थान हे अंगठ्याच्या दुसऱ्या पेराखाली आणि आयुष्यरेषेने सीमित झालेले असते. मंगळ पर्वत. आपल्या हातावर दोन प्रकारचे मंगळ पर्वत असतात. त्यांना ऊर्ध्व मंगळ पर्वत आणि खालचा मंगळ पर्वत अशी नावे आहेत.
ऊर्ध्व मंगळ पर्वत. करांगुळीच्या बोटाखाली हृदयरेषा आणि मस्तकरेषा यामध्ये हा ऊर्ध्व मंगळ पर्वत स्थिर झालेला असतो. खालचा मंगळ पर्वत अंगठ्याजवळ आयुष्यरेषेच्या सुरुवातीच्या भागाखाली आणि शुक्र पर्वताच्या वर हा खालचा मंगळ पर्वत असतो. चंद्र पर्वत मणिबंधाच्या वर आणि तळ हाताच्या करांगुलीच्या कडेजवळ व मस्तक रेषेखाली हा चंद्रपर्वत दिसून येतो. हर्षल पर्वत. हा पर्वत बुध पर्वताखाली हृदयरेषा आणि मस्तकरेषा यामध्ये स्थापित झालेला आहे. नेपच्यून पर्वत याचे स्थान चंद्र पर्वताच्या वर आणि मस्तकरेषेखाली असते. प्लुटो पर्वत याचे स्थान हृदयरेषेखाली आणि मस्तकरेषेच्या वर बरोबर तळहाताच्या मध्यावर साधारणतः शनी पर्वताखाली असते. राहू पर्वत. चंद्र पर्वत, खालचा मंगळ पर्वत आणि शुक्र पर्वत यांनी घेरलेला हा मध्यावर साधारणतः शनी पर्वताखाली असतो. केतू पर्वत तळहातावर याचे स्थान मणिबंधाच्या वर आणि चंद्र पर्वत व शुक्र पर्वत यांच्यामध्ये असते. आज आपण पर्वते आणि त्यांचे तळहातावरील स्थान हा विषय पाहिला. पुढील व्हिडिओमध्ये आपण या प्रत्येक पर्वताचे महत्त्व, आपल्या व्यक्तिमत्वावर त्यांचा प्रभाव याचा अभ्यास करूया. आशा आहे की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व आपण व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्स व्हिडिओवर शेअर करा. नमस्कार.